चला खेळूया.
खेळाचे नाव आहे चला लिहायला शिका. दाखविलेल्या खेळांतून मुलाची हळूहळू लेखनाची तयारी होऊ लागते. सात ते बारा महिन्यांच्या मुलांसाठी आई ताटात तांदूळ घेईल. ताटात तांदूळ व्यवस्थित पसरवून घ्या. मुलाला ताटात ठेवलेल्या तांदळामध्ये बोट फिरवून हिजीबिजी करण्यास प्रोत्साहित करा. तेरा ते चोवीस महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला कागदावर डावीकडून उजवीकडे आणि वरून खाली पेन्सिलने रेषा काढून दाखवा. मुलाला डावीकडून उजवीकडे आणि वरून खाली रेषा काढण्यास प्रोत्साहित करा. पंचवीस ते छत्तीस महिन्यांच्या मुलांसाठी मुलाला कागदावर पेन्सिलने गोल काढून दाखवा आणि आपण गोल काढला असे सांगा. मुलाला गोल काढण्यास प्रोत्साहित करा.
मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.